नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पेरणीची घाई करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण कृषी विभागाने आता हवामानाचा अंदाज वर्तवलेला आहे आणि कधीपर्यंत राज्यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस होईल हे देखील सांगितलेले आहे आणि शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात कधीपासून करायची याची तारीख देखील आता डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही जर आता पेरणी केली तर तुम्हाला मोठं नुकसान सोसावं लागू शकतं. त्यामुळे तुम्ही जर कृषी विभागाच्या हवामान अंदाजानुसार जर पेरणी केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान सोसावं लागणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आवाहन करतो तुम्हाला की व्हिडिओ पूर्ण बघा, अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर या पूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरणार आहे. तर चला, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात.
शेतकरी मित्रांनो, मागील 2 आठवड्यांपासून राज्यातील मान्सूनचा प्रवास थांबला आहे. ही स्थिती 14 जूनपर्यंत अशीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी व लागवडीची कोणतीही घाई करू नये असे आवाहन राज्याच्या कृषी खात्याने केले आहे. मे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यानंतर राज्यातील बहुतांश भागांत मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे यंदा वेळेवर पेरण्या होतील असा दावा केला जात होता, पण त्यानंतर पावसाने अचानक ओढ दिली. यामुळे शेतकरी पावसासाठी आकाशाकडे डोळे वाहून बसलेत. या पार्श्वभूमीवर कृषी खात्याने शेतकऱ्यांना पेरणीसाठी कोणतीही घाई न करण्याचे आवाहन केले आहे. कृषी खात्याच्या माहितीनुसार मागील जवळपास 2 आठवड्यापासून राज्यातील मान्सूनचा प्रवास पूर्णपणे थांबल्यासारखा झाला आहे. किमान 14 जूनपर्यंत अशी स्थिती राहण्याची शक्यता आहे. प्रादेशिक हवामान खात्याने 14 जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्यातील विविध भागांमधील तापमानात वाढ होण्याचा अंदाज वर्तविलेला आहे. प्रामुख्याने विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील कमाल तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. या दरम्यान पूर्व विदर्भात कमाल तापमानात अजून वाढ होऊन ते 45 अंशपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. तर विदर्भातील बऱ्याच भागात कमाल तापमान 40 अंश तसेच त्यापेक्षा अधिक राहणार असल्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि खानदेशातील अनेक भागात कमाल तापमान 40 अंशाच्या आसपास राहण्याचा अंदाज देखील आहे. 14 जूनपर्यंत राज्यात सार्वत्रिक आणि मान्सूनचा पाऊस अपेक्षित नाही. पाऊस हा प्रामुख्याने दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह काही भागातच पडेल याची शक्यता या आठवड्याच्या सुरुवातीला दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात अधिक राहील. तुलनेत राज्यातील इतर भागात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या दरम्यान कमाल तापमान अधिक राहणार असल्यामुळे आणि सार्वत्रिक मान्सूनचा पाऊस अपेक्षित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर पेरणीची घाई करत असाल तर आता हा जो कृषी विभागाने अंदाज वर्तवलेला आहे या अंदाजानुसार तुम्ही जर चाललात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान भोगावं लागणार नाही. अपेक्षा करतो माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एरियामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये पाऊस पडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा जिल्हा टाका, तुमचा तालुका टाका किंवा तुमच्या गावाचं नाव टाका. धन्यवाद. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.